मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास ऑडिओ बुक भाग पहिला. उन्हाळ्याचे दिवस होते. एका दुपारी मी घरी येण्यासाठी बस स्टॉपवर उभा होतो. 10 मिनिटांनी बस आली. तेवढा वेळात शर्ट घामाने पूर्ण भिजून गेला. मनात विचार आला, बसायला मिळाले तर उत्तम, एक अर्धा तास झोप काढता येईल. कॉलेजमध्ये असल्यापासून बसमध्ये झोपणं हे मी कर्तव्य समजून पार पाडत आलो आहे. बसमध्ये चढल्यावर बघतो तर बस पूर्ण रिकामी. हा तर पहिला स्टॉप नव्हता, तरी पण मनात विचार आला, कंडक्टरला विचारू. मग विचार केला, नंतर विचारू, आधी जागा तर पटकवू. लेडीज सीटच्या मागील सीटवर जाऊन बसलो. बस सुरू झाली, हळूहळू भरत गेली. डाव्या हाताचा कोपरा खिडकीबाहेर ठेवून मी डुलक्या घ्यायला लागलो. तेवढ्या वेळात अचानक समोरून एक बस आली आणि ती इतक्या जवळून गेली की माझ्या पुढच्या बाईच्या हाताला तिची खिडकी लागली. मी ते पाहिल्यावर पटकन हात आतमध्ये घेतला. वडिलांनी सांगितलेल्या म्हणीचं जिवंत उदाहरण मनात येऊन गेलं, पुढल्याला ठेच मागचा शहाणा. मनात कुतूहल, त्या बाईला लागलं तर नसेल, रक्त तर नाही दिसलं, पण मुक्का मार. मी तिच्याकडे पाहायचा प्रयत्न केला, पण मागून फक्त तिची सफेद साडी आणि केसाचा आंबाडा एवढेच दिसत होते. मला राहावेना. मी पुढे मान तिरकी करून बघायला लागलो. तोच तिच्या बाजूला बसलेल्या बाईने माझ्याकडे डोळे मोठे करून पाहिले. मी मागे आलो, पण मन मोकळे करायचे होते. 4 स्टॉपनंतर बाजूची बाई उतरली आणि मी विचारलेच, जास्त लागले का हो? त्या बाईने फक्त मानेने नकार दिला आणि परत पुढे पाहू लागली. तिशीतल्या त्या बाईचा नवरा नजीकच्या काळातच गेला असावा, त्यामुळे हे दुःख तिच्यासाठी नगण्य असावं. कॉलेज संपवून मी नोकरीच्या शोधात भटकत होतो. बसमध्ये बाहेर उंच इमारती बघायला मला खूप आवडतात, पण माझं कर्तव्य मला हुलकावे देत होतं. अखेर मी झोपलोच. कितीही गाढ झोप लागली असली तरी बरोबर एक स्टॉप अगोदर मला कशी जाग येते हे समजत नव्हतं. माझ्याबरोबर पुढची बाई पण उतरली. तिचं मोकळं कपाळ, गळ्यात कानात एकही दागिना नाही, या गोष्टी मला अस्वस्थ करत होत्या. आता हिचे पुढे कसे होणार या विचारात मी होतो. तिला जाऊन विचारावे का, पण ओरडली तर? त्यापेक्षा जाऊ दे. आमच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये ती गेली. मी माझ्या बिल्डिंगमध्ये शिरल्यावर मला साई भेटला. मी त्याला विचारले, आज सुट्टी? हो, घरच्या कामानिमित्त सुट्टी घेतली, साई म्हणाला. तो घाईत होता म्हणून मी काही जास्त विचारले नाही. पदवीधर परीक्षेत जेमतेम पास झालेला, तरीही त्याला नोकरी होती. मी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होऊन 2 वर्षे झाली, तरीही पदरात नोकरी नव्हती. कदाचित पदवीधर झाल्यावर त्याला त्याच्या बाबांनी धमकावले होते, एका महिन्यात नोकरी शोध, नाहीतर बूट पॉलिश करावी लागेल. त्याने 2,500ची नोकरी स्वीकारली. आता त्याला 10,000 मिळतात महिन्याला आणि माझे 40च्या वर इंटरव्ह्यू झाले तरी अजून निवड झालेली नाही. 2-4 नोकऱ्या मीच सोडल्या होत्या, त्या पगार कमी आणि रात्रपाळी असल्यामुळे.
नोकरी शोधण्यात 2 वर्षे वाया गेली का? घरचे मला काही बोलत नव्हते. अजून जोमाने प्रयत्न कर एवढेच. माझ्या वडिलांनी बरीच ऐतिहासिक आणि प्रेरणादायी पुस्तकं आणून ठेवली होती. मला ती वाचायला खूप आवडायची. त्यात मी रमून जात असे. जसे गोष्टीचे पुस्तक वाचताना लहान मुले त्यातील नायकाच्या भूमिकेत स्वतःला बघतात, तसेच मी देखील त्या पुस्तकाच्या पात्रांच्या भूमिकेत शिरत असे. इंटरव्ह्यूमध्ये विचारलेले प्रश्न मी लिहून ठेवत असे आणि पुढील इंटरव्ह्यूच्या वेळेस मी त्याची चांगली तयारी करून जात असे. तरीही माझी निवड का होत नव्हती? काही मार्ग सापडत नव्हता. संध्याकाळी साहिल आला आणि आम्ही दोघे फिरायला गेलो. मी त्याला त्या बसमधल्या बाईबद्दल विचारले, कारण तोही त्याच इमारतीमध्ये राहत होता. पण त्याला काही कल्पना नव्हती. रोज आम्ही दोघे 4 ते 5 किलोमीटर चालतो. गप्पा मारताना तो म्हणाला की त्याच्या डोळ्यासमोर जर अन्याय घडत असेल तर तो त्याला सहन होत नाही. त्याला आतल्या आत खूप त्रास होतो. मग पूर्ण दिवस त्या विचारातच जातो. मी त्याला म्हणालो, जर समोरच्या परिस्थितीमध्ये बदल घडवून आणू शकत नाही तर सोडून दे, दुसरा काही पर्याय आपल्याकडे नाही. सर्वसाधारणपणे ज्याच्यावर अन्याय होतो त्याने अगोदर अन्याय केला असावा आणि जो अन्याय करतो त्याच्याबरोबरसुद्धा पुढे तेच घडते, कारण देवाच्या दरबारात सर्व समान आहेत. तो म्हणाला, मिलियन डॉलर वाक्य आहे तुझे. असे साहिल नेहमी बोलतो. आणि माझ्या मनात हे सगळे कुठून आले कोणास ठाऊक. साहिल माझ्याजवळ कोणतीही समस्या घेऊन आला की मी त्याचे क्षणार्धात निरसन करतो. पण मी स्वतःची नोकरीची समस्या का सोडवू शकत नाही? मला हा प्रश्न नेहमी पडतो. रात्री झोपताना माझ्या मनात त्या बसमधल्या बाईचाच विचार सारखा येत होता. मला तिच्याशी बोलावेसे वाटत होते. सकाळी उठल्यावर मी नवीन पुस्तक वाचायला घेतले. आईने ओरडल्यावर भाजी आणायला बाजारात गेलो. भाजी घेताना बाजूला पाहिले तर तीच बाई माझ्या बाजूला उभी राहून बटाटे घेत होती. आम्ही दोघांनी एकमेकांकडे पाहिले आणि हसलो. मग ती निघून गेली. मला ही संधी सोडायची नव्हती, म्हणून भाजी घ्यायचं सोडून मी तिच्या मागे गेलो.
क्रमशः.